बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार बदलण्याची वेळ आली असल्याचे मत आमदार राहुल कुल यांनी व्यक्त केलंय. इंदापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटनिहाय आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार, अजित पवार यांच्यानंतर सुप्रिया सुळे यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलंय. परंतु इंदापूर तालुक्यातील 22 गावाचा पाणी प्रश्न ते सोडवू शकले नसल्याचा आरोप आमदार राहुल कुल यांनी केलाय. इंदापूर तालुक्यातील शेतीची अवस्था खूप वाईट झाली आहे. एक वेळ कांचन कुल यांना संधी द्या, बारामतीमध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. यावेळी त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करताना सायकल वाटप, चष्मा वाटप हे काम खासदारांचं नाही, तर मतदारसंघात आरोग्य, पाणी, शिक्षण, रोजगार, रस्ते हे काम खासदारांनी केले पाहिजे. त्यामुळे आता बारामतीची भाकरी करपली आहे, ती बदलण्याची वेळ आली असून इंदापूर तालुक्यातील मतदार ती नक्कीच करतील, असा विश्वास राहुल कुल यांनी व्यक्त केलाय. रायगड माझासाठी विजय शिंदे, इंदापूर.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.